भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय घं खंड द्वितीय खंड भाग पहिला, त्यामधील पाठ दुसरा, ब्रह्म सहपती सुरुवाता जाहीर करतो. भगवान बुद्धाने आपला उपदेश जनतेला देण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात आपण यश मिळविले हा विचार मनात येऊन ब्रह्मसहपतीला अतिशय आनंद झाला. त्याने आपला त्याने भगवान बुद्धांना वंदन केले, त्यास प्रदक्षिणा प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्याकडे एकदा वळून पाहून तो निघून गेला. परत जाताना तो जगाला घोषित करीत होता की ही शुभवार्ता ऐकून आनंद व्यक्त करा. जगातील सर्व दुःखाचे व पापाचे मूळ भगवान बुद्धांनी शोधून काढले आहे. त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही त्यांना सापडला आहे. दुःखी व कष्टी जीवांना भगवान बुद्ध स्वास्थ्य देतील. युद्ध पीडितांना ते शांती देतील. ज्यांचे हृदय विदीर्ण झाले आहे, ज्यांना धीर खचला आहे, ज्यांचा धीर खचला आहे त्यांना ते धीर देतील. जे पददलित आहेत आणि जे जुलुमाखाली चिरडले गेले आहेत त्यांच्यात ते आशा आणि विश्वास निर्माण करतील. जगातील दुःखग्रस्तांनो, जीवन जगण्यासाठी झगडणाऱ्यांनो, न्यायासाठी तळमळणाऱ्या जीवांनो, या शुभवा वार्तेने आनंदित व्हा. या शुभवार्तेने आनंदित व्हा. जखमी झालेल्यांनो, आपल्या जखमा बऱ्या झाल्याच असे समजा. भुकेलेल्यांनो, आता पोटभर खा. थकलेल्यांनो थकलेल्यांना आता विश्रांती मिळालीच असे समजा. तृषार्तांनो तुषार्तांनो आपली तहान भागवून घ्या. अंधारात चाच चाच पडणाऱ्यांनो, आता प्रकाश प्राप्त करून घ्या. निरुत्साही जनहो, आता हर्षभरित व्हा. भगवान बुद्धांचा सिद्धांतात अशी उत्कट प्रेरणा आहे की जे परित्यक्त अथवा अनाथ आहेत त्यांना आपले करण्याची उत्कट इच्छा निर्माण होते. जे अंधपतित आहेत त्यांना आपला उद्धार करून घेण्याची उदात्त प्रेरणा मिळते आणि जे पददलित आहेत त्यांना प्रगतीपथावर नेणारा समतेचा प्रकाश झोत मिळतो. भगवान बुद्धांचा धम्म हा सदाचाराची शिकवण देणारा धम्म आहे आणि पृथ्वीवर सदाचरणाचे राज्य प्रस्थापित करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. त्यांचा धम्म म्हणजे सत्य, संपूर्ण सत्य. सत्याशिवाय दुसरे काहीही नसून ते केवळ सत्यच आहे. धन्य आहेत भगवान बुद्ध की त्यांचा मार्ग बुद्धिवादी मार्ग आहे आणि तो धार्मिक भोळसटपणातून मुक्तता करणारा मार्ग आहे. धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मध्यम मार्गाचा उपदेश करतात. धन्य आहेत भगवान बुद्ध की जे सद्धम्माचा जे सद्धम्माची शिकवितात, जे सम सद्धम्मच शिकवितात. धन्य आहेत भगवान बुद्ध की जे शांती देणाऱ्या निब्बाणाची शिकवण देतात. धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मैत्री, करुणा आणि भातृभावाची शिकवण देतात की जी माणसाला आपल्या बांधवांची बंधमुक्तता करण्यास सहाय्यभूत होते, की जी माणसाला आपल्या बांधवाची बंधमुक्तता करण्यास सहाय्यभूत होते. म्हणजे भगवान बुद्ध म्हणजे बा त्या माध्यमातून असं म्हणण्यात आलेलं आहे का का आता बा सगळे तुम्ही ब्रह्म सहस्पती म्हणतो, आता बा सगळे तुम्ही आता दु चिंता सोडून द्या, आता मार्ग सापडलेला आहे दुःखातून मुक्तीचा. जे निराश आहे, थकलेले आहेत, दुःखी आहेत, कष्टी आहेत, त्यांना आता चिंता करण्याची गरज नाही, आता मार्ग सापडलेला आहे. तसं असते ना का ईर खंदूनच राहिली, इरीले पाणीच लागत नाही, लय दुरून लागते पाणी. मग एखाद्या इरीले पाणी लागते रे बा, आता चिंता सोडून द्या, म्हणजे आता इरीले पाणी लागलं, आता सगळ्यांची तहान भागन. तशासारखी फार परिश्रमानं एवढं मोठं ज्ञान आता दुःखातून मुक्तीचं बा भेटलेलं आहे, ते भगवंत आता आपल्याला सांगणार आहे, आता सगळ्यांनी चिंता सोडून द्या, अशा प्रकारचं त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. का आता चिंता करण्याची गरज नाही, संपूर्ण जग आता दुःखातून मुक्त होईल. तर त्याच मार्गानं आता संपूर्ण जग भगवान बुद्धाकडे त्यांच्या शांतीच्या मार्गाकडे वळून जग हे दुःखातून मुक्त होऊन राहिलं. पण भगवान बुद्धांना ज्या एका काही काहीकांनी एका चौकटीत बांधलं का फक्त बा हा यांचाच धर्म आहे, हा यांचाच धम्म होय, भगवान बुद्ध यांचेच होय. भगवान बुद्ध व्यापक आहे, त्यांचं तत्त्वज्ञान आहे. त्यांनी धर्म निर्माण केला नाही, त्यांनी धम्म निर्माण केला. धम्म म्हणजे नीती, जीवन जगण्याची कला, असं तत्त्वज्ञान त्यांनी तयार केलेलं आहे. जो जो त्यांचा धम्मा तत्त्वज्ञानाला अनुसरतो, त्या दिशेने वाटचाल करतो, तो तो व्यक्ती आपल्या दुःखातून मुक्त होतो. तो शांती, मैत्री, करुणा, मुदिता, आनंद प्रस्थापित करतो. यानंतर आहे तीन, धम्मदीक्षेचे दोन प्रकार. भगवान बुद्धांच्या धम्मदीक्षेच्या योजनेत धम्मदीक्षेला दोन अर्थ आहेत. ज्याला संघ म्हटले जाते त्या भिक्खूस भिक्खू वर्गाचा सभासद सभासद होणे हा धम्मदीक्षेचा एक अर्थ. भगवान बुद्धाच्या भगवान बुद्धांच्या धम्माचा सामान्य अनुयायी किंवा उपासक म्हणून गृहस्थाने धम्मदीक्षा घेणे हा दुसरा अर्थ होय. भिक्खू आणि उपासक यांच्या जीवन मार्गात चार बाबी वगळल्यास कोणताही फरक नाही. उपासक हा गृहस्थच राहतो, तर भिक्खू हा गृहहीन परिखाजक परिव्राजक बनतो. उपासक आणि भिक्खू या दोघांनाही आपल्या आयुष्यात काही नियमांचे पालन करावे लागते. भिक्खूंच्या बाबतीत या नियमांचे उल्लंघन दंडनीय ठरते. उपासकांच्या बाबतीत हे नियम म्हणजे आज्ञा होत. त्याने आपल्या सामर्थ्यानुसार त्या शिलांचे जास्तीत जास्त पालन करावयाचे असते. उपासकाला संपत्ती बाळगता येते, भिक्खूला ती बाळगता येत नाही. उपासक होण्यासाठी कोणताही संस्कार करावा लागत नाही. भिक्खू होण्यासाठी उपसंपदा नावाचा संस्कार विधी करावा लागतो. भगवान बुद्धांनी त्यांच्याकडे त्याच्याकडे दीक्षेसाठी आलेल्यांना आलेल्यांना भिक्खू किंवा उपासक बनविले. आपण भिक्खू व्हावे असे वाटल्यावर कोणत्याही उपासकाला भिक्खू होता येते. जर भिक्खूने आपल्या मुख्य व्रतांचा भंग केला किंवा भिक्खू संघाचे सभासदत्व सोडून देण्याची त्याची इच्छा असली तर तो भिक्खू राहत नसे. ज्यांची नावे पुढील पुष्टांत आली आहेत त्यांनाच भगवान बुद्धांनी दीक्षा दिली असे समजू नये.
जे निवडक उदाहरणे दिली आहेत ती आपल्या धम्माची शिकवण देण्याच्या किंवा आपल्या भिक्खू संघात प्रवेश देण्याच्या बाबतीत बुद्धांनी कोणत्याही प्रकारे स्त्री पुरुष भेद किंवा जातीभेद मानला नाही हे दाखविण्यासाठीच निवडली आहेत. भगवान बुद्धांनी कुठलीच भेदभाव केला नाही. यामध्ये सर्व भिक्खूंबद्दल सांगितलेलं आहे का उपासकांना नियम आहे, भिक्खूंना नियम आहे. त्यामध्ये तिथं दिलेलं आहे भगवान बुद्धाच्या धम्मात सामान्य अनुयायी किंवा उपासक म्हणून गृहस्थाने धम्मदीक्षा घेणे हा दुसरा अर्थ होय. भिक्खू आणि उपासक यांच्या जीवन मार्गात चार बाबी वगळल्यास कोणताही फरक नाही. चार बाबी मग त्यामध्ये त्या सांगितलेल्या खाली आता मी त्याच्यामध्ये. तर आता आपण पुढे घेऊया. त्यामध्ये भाग दुसरा, द्वितीय खंडमधील भाग दुसरा, परिव्राजकाची धम्मदीक्षा, सारनाथ येथे आगमन. पहिला पाठ. आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरविल्यानंतर बुद्धाने स्वतःलाच विचारले की सर्वप्रथम मी धम धम्मोपदेश कुणाला देऊ? त्याला आलार कालाम यांची आठवण झाली. बुद्धाच्या मते तो विद्वान, शहाणा, बुद्धिमान व बराच शुद्धाचरणी होता. त्यालाच मी प्रथम धम्मोपदेश दिला तर? प्रश्न. परंतु आलारका आलार कालाम मृत्यू पावल्याचे त्याला सांगण्यात आले. नंतर त्याने उद्दक रामपुत्ताला आपला धम्मोपदेश देण्याचा विचार केला, परंतु तोही मृत्यू पावला होता. त्यानंतर त्याने आपल्या जुन्या पाच सोबत्यांचा विचार केला. निरंजना नदीच्या काठी त्याने उग्र तपश्चर्या चालविली असताना ते त्याच्याबरोबर होते आणि त्याने तपश्चर्येचा त्याग केल्यामुळे रागावून ते त्याला सोडून गेले होते. ते स्वतःशीच म्हणाला, त्यांनी माझ्यासाठी पुष्कळच केले, त्यांनी माझी सेवा केली, त्यांनी माझी पुष्कळ काळजी घेतली. मग मी त्यांनाच माझ्या धम्माचा उपदेश प्रथम दिला तर काय हरकत आहे? प्रश्न. त्याने त्यांच्या ठाव ठिकाण्याची चौकशी केली तेव्हा त्याला समजले की ते सारनाथला इसीपतनच्या मृगदाय वनात राहत राहत आहेत. तेव्हा तो त्यांच्या शोधार्थ तिकडे निघाला. त्या पाच जणांनी जेव्हा बुद्ध येत असल्याचे पाहिले तेव्हा त्यांचे स्वागत करावयाचे त्या नाही त्याचे स्वागत करावयाचे नाही असे त्यांनी ठरविले.
त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, मित्रांनो, हा श्रमण गौतम येत आहे. तपश्चर्येचा मार्ग सोडून देऊन हा समृद्धीच्या आणि चैनीच्या जीवनाकडे वळला होता. त्याने पाप केले आहे, म्हणून आपण त्याचे स्वागत करता कामा नये. त्याला मान देण्यासाठी उभे राहता कामा नये किंवा त्याचे भिक्षापात्र आणि चिवर आपण आपल्या हाती घेता कामा नये. आपण त्याच्यासाठी फक्त एक आसन बाजूला ठेवून देऊ. त्याची इच्छा असल्यास तो तेथे बसेल. सर्वांनी हे मान्य केले. परंतु बुद्ध जेव्हा त्याच्या जवळ आला, हे पाच परिव्राजक आपल्या निश्चयानुसार वागू शकले नाहीत. बुद्धाच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की ते आपल्या जागेवर उठून उभे राहिले. एकाने त्याचे पात्र घेतले, एकाने त्याचे चिवर सांभाळले, एकाने त्याच्यासाठी आसन तयार केले आणि एकाने त्याचे पाय धुण्यासाठी पाणी आणले. खरोखर हे एक अप्रिय अतिथींचे असाधारण स्वागत होते. अशा प्रकारे जे त्याचा उपहास करणार होते ते त्याची पूजा करू लागले. सांगा, काय केलं तर मनात त्यानं विचार केला, बा आपण आसनच देऊ नये, तपश्चर्या सोडून सोडून गेला होता, आपण याला काही आपण अवॉइड करायचं बा, म्हणजे नजरअंदाज करायचं, असं त्याच्या मनात होतं. पण ते तरंगच असे होते की सम्यक संबुद्ध होते, त्याचे तरंगच एवढे बलवान होते का ते आपोआप जसे का ते संमोहित झाले, म्हणजे आपोआपच ते करायला लागले सगळं. आणि त्यांना जे विचार केला होता का नाही बा, पण ते तरंग असे असतात का सम्यक संबुद्धाची ॲटोमॅटिक काळजी होते. इतकं भयंकर असते ते बल, लय लय ताकदवर राहते ते, का त्याचं आपण अंदाजही लावू शकत नाही. तर त्यामध्ये दुसरं पाठ, बुद्धाने बुद्धाचे पहिले प्रवचन. परस्परांना अभिवादन करून कुशलक्षेम विचारल्यावर त्या पाच परिव्राजकांनी भगवान बुद्धाला विचारले, तपश्चर्येवर तुमचा अजूनही विश्वास आहे काय? बुद्धाने नकारात्मक उत्तर दिले. बुद्ध म्हणाला, जीवनाची आत्यंतिक अशी दोन टोके आहेत, एक सुखोपभोगाची व दुसरे आत्मक्लेशांचे.
दुसरे आत्मक्लेशाचे. एक म्हणतो खा प्या मजा करा, कारण उद्या आपण मरणारच आहोत. दुसरा म्हणतो सर्व वासना मारून टाका, कारण त्या पुनर्जन्माचे मूळ आहेत. हे दोनही मार्ग माणसाला न शोभण्यासारखे म्हणून त्याने ते नाकारले. भगवान बुद्ध मध्यम मार्ग मानणारे होते. मध्यम पतिपद, मधला मार्ग, जो उपभोगाचाही मार्ग नाही आणि आत्मक्लेशाचाही मार्ग नाही, आत्मक्लेशाचाही नाही. बुद्ध परिव्राजकांना म्हणाला, माझ्या या प्रश्नाचे उत्तर द्या. जोपर्यंत तुमचे स्वत्व कार्यप्रवृत्त असते स्वत्व कार्यप्रवृत्त असते आणि त्याला ऐहिक व पारलौकिक भोगाची अभिलाषा असते, तोपर्यंत सर्व आत्मक्लेश व्यर्थच नाही काय? ते उत्तरले, आपण म्हणता ते बरोबर आहे. जर तुम्ही आत्मक्लेशाच्या मार्गाने आपला कामाग्नी शांत करू शकत नाही, तर आत्मक्लेशाचे दरिद्री जीवन जगून आपण स्वतःला कसे काय जिंकू शकाल? त्यांनी उत्तर दिले, आपण म्हणता ते बरोबर आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विजय मिळवू शकाल तेव्हाच फक्त तुम्ही काम तृष्णेपासून मुक्त होऊ शकाल. मग तुम्हाला ऐहिक सुखोपभोगाची इच्छा होणार नाही आणि नैसर्गिक गरजांच्या तृप्तीमुळे तुमच्यात मलिन विकार निर्माण होणार नाहीत. तुमच्या शारीरिक गरजेनुसार तुम्ही खा प्या. सर्व प्रकारची विषयासक्ती उत्तेजक असते. विषयासक्त मनुष्य कामवासनांचा गुलाम बनतो. सर्व प्रकारची सुखासक्ती अंधपतन करणारी व नीच कर्म असते. तथापि माझे तुम्हाला सांगणे असे की जीवनाच्या स्वाभाविक गरजांची पूर्ती करणे ही वाईट गोष्ट नाही. शरीराने आरोग्य राखणे हे आपले कर्तव्य आहे. नाहीतर तुम्ही तुमचे मन सुदृढ आणि स्वच्छ ठेवू शकणार नाही. प्रज्ञारूपी प्रदीपही प्रज्वलित राखू शकणार नाही. हे परिव्राजक, ही गोष्ट समजून घ्यावी की ही दोन आध्यात्मिक ही दोन ही दोन अत्यंतिक टोके अशी आहेत की माणसाने त्याच्या कधीही अवलंब करू नये. माणसाने कधीही त्याचा अवलंब करू नये. एक टोक म्हणजे ज्या गोष्टींचे आकर्षण कामवासनेच्या तृष्णेमुळे होते त्या गोष्टीत आणि विशेषतः विषयासक्तीत सतत डुबत राहणे. तृप्ती मिळवण्याचा हा मार्ग अगदी हलक्या दर्जाचा, रानटीपणाचा, अयोग्य आणि हानिकारक आहे. दुसरे टोक म्हणजे तपश्चर्या किंवा आत्मक्लेश हा मार्गही दुःखदायक, अयोग्य आणि हानिकारक आहे. ही दोन्ही अत्यां आत्यंतिक टोके ज्यामुळे टाळता येतात असा एक मध्यम मार्ग आहे. ध्यानात ठेवा, मी त्याच मा मध्यम मार्गाची शिकवण देतो आहे. त्या पाच परिव्राजकांनी त्याचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकले. भगवान बुद्धाच्या मध्यम मार्गासंबंधी उत्तर दाखल काय बोलावे हे न समजल्यामुळे त्यांनी त्याला विचारले की आपणाला आम्ही सोडून आल्यावर आपण काय केले? तेव्हा आपण गयेला कसे गेलो? पिंपळाच्या झाडाखाली आपण चिंतन करीत कसे बसलो आणि चार आठवडे सतत चिंतन केल्यानंतर आपणास ज्ञानप्राप्ती झाल्यामुळे आपण नवा जीवन मार्ग कसा शोधून काढला हे सर्व भगवान बुद्धांनी सांगितले. हे ऐकल्यावर तो मार्ग कोणता हे जाणून घेण्यास ते परिव्राजक अधीर झाले आणि तो मार्ग स्पष्ट करून सांगण्याविषयी त्यांनी भगवान बुद्धाला प्रार्थना केली. भगवान बुद्धाने त्यांची विनंती मान्य केली. सुरुवातीलाच भगवान बुद्धांनी त्यांना सांगितले की आपला जो मार्ग, जो धम्म आहे त्याला ईश्वर आणि आत्मा यांच्याशी काहीही कर्तव्य नाही. त्याचा मरणोत्तर जीवनाशी कसलाही संबंध नाही. तसेच त्या धम्माचा कर्मकांडाशी काही संबंध नाही. माणूस हा माणसाने माणसाशी या जगातील नाते हा बुद्धाच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. माणूस आणि माणसाने माणसाशी या जगातील नाते हा बुद्धाच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. बुद्धाने सांगितले की आपल्या धम्माचे हे पहिले अधिष्ठान आहे.
मनुष्य प्राणी दुःखात, दैन्यात आणि दारिद्र्यात राहत आहे हे त्याचे दुसरे तत्व होय. हे सर्व जग दुःखाने भरले आहे आणि जगातून हे दुःख नाहीसे करणे हा एकच धम्माचा उद्देश आहे. यापेक्षा धम्म म्हणजे दुसरे तिसरे काहीही नाही. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखविणे हाच भगवान बुद्धांच्या धम्माचा पाया होय. हाच एक केवळ धम्माचा पाया होय. हा एक केवळ धम्माचा पाया होऊ शकतो आणि यावरच त्याचे समर्थन अवलंबून आहे. यावर त्याचे सामर्थ्य अवलंबून आहे. जो धर्म या प्राथमिक गोष्टीचा स्वीकार करीत नाही जो धर्मच नव्हे.
कुठं जाते?
खरोखर हे परिव्राजक हो, जगातील दुःख आणि त्या दुःखापासून मुक्तता करण्याचा उपाय हाच धम्माचा मुख्य प्रश्न आहे. हे ज्या श्रमणांना आणि ब्राह्मणांना, धर्मोपदेशकांना हे समजत नाही ते माझ्या मते श्रमण आणि ब्राह्मण नव्हतेच. याच जीवनात धम्माचा खराखुरा अर्थ काय आहे स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्यांना समजतच नाही. नंतर परिव्राजकांनी बुद्धाला विचारले, दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि दुःख नाहीसे करणे हाच जर आपल्या धम्माचा पाया असेल तर आपला धम्म दुःख कसे नाहीसे करतो सांगा. भगवान बुद्धाने सांगितले की या धम्मानुसार जर प्रत्येकाने पवित्र्याचा मार्ग अनुसरला, सदाचरणाचा मार्ग स्वीकारला आणि शील मार्गाचा अवलंब केला तर त्यामुळे या दुःखाचा निरोध होईल. आणि त्यांनी सांगितले की अशा धम्माचा आविष्कार आपण केला आहे. अशा धम्माचा आविष्कार आपण केला आहे. इथेच थांबूया. साधू साधू साधू.